सध्या आता पारडी फाटा येथे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील 10 मिनिटामध्ये संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे पारडी छत्रपती शिवाजी मनोजदादा जाणार आहेत. 10 संघर्ष योद्धे पारडी फाटा येथे पोहोचणार आहे. मनोजदादा जाणार जरा पंढरपूर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी पारगाव टोलनाका त्यांनी पास केलेला आहे. 10 ते 15 मिनिटामध्ये पारडी फाटा येत.